आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
दिघे साहेब, बघताय ना शिष्य म्हणवणारे लोक किती खोटारडे आहेत ते. संधीसाधू माणसामध्ये आणि सरड्यामध्ये एकच मोठा फरक आहे. सरडा धोका बघून रंग बदलतो आणि संधीसाधू माणूस मोका बघून रंग बदलतो. धर्मवीर चित्रपटामध्ये आपण कसे धर्मवीर आनंद दिघेंचे वारसदार आहोत हे सांगण्याचा आटापिटा करताना Eknath Shinde यांनी करोडो रुपयांचा चुराडा केला. पण तेच Eknath Shinde गुरुपौर्णिमेच्या ऐन वेळी दिघेंच्या आश्रमात नाही, ते थेट दिल्लीला अमित शहांच्या दरबारी पोचले. त्यांनी तसं बाळासाहेबांच्या समाधीवरही पोचणं अपेक्षित होतं, पण ते आता नाही आले तरी चालतील, कारण ज्या दिवशी त्यांनी जय गुजरात म्हटलं त्याच दिवशी वंदनीय बाळासाहेबांसोबतची उरली सुरली त्यांची वैचारिक नाळ सुद्धा तुटलेली आहे. मात्र त्यांनी दिघेंच्या आश्रमात असण्यापेक्षा दिल्ली दरबारी असणं पसंत केलं. फार विशेष आहे. म्हणजे गुरुपौर्णिमेच्या मोक्यापेक्षा आयकर विभागाच्या नोटिशीचा धोका मोठा ठरलाय. दिघे साहेब, बघताय ना शिष्य म्हणवणारे लोक किती खोटारडे आहेत ते.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.